गेल्या पाच सात वर्षामध्ये S C, S T, O B C हे मागासलेपणाच्या आधारावर जे आरक्षण दिलं जातं त्या आरक्षणाच्या संदर्भात काही गंभीर प्रश्न उपस्थित झालेले आहेत. अर्थात हे गंभीर प्रश्न उपस्थित जाणीवपूर्वक केले गेलेले आहेत. अर्थातच यामागचं कारण जे आहे ते S C, S T, O B C यांच्यात भांडणं लावणे, त्यांना झुंजवत ठेवणे आणि एकूणच आरक्षण जे आहे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या आधारावर दिलेलं आरक्षण, हे आरक्षण S C, S T, O B सींचं हे आरक्षण नष्ट करणे, निष्प्रभ करणे हा त्याच्या मागचा डाव आहे. याला काही कोणी एकच पक्ष जबाबदार आहे असं नाही. भारतामधले बहुतेक सर्व राजकीय पक्ष हे संघ, आर एस एस मनुवादी जे लोक आहेत त्यांच्या सल्ल्यानुसार हे राजकीय पक्ष आपली ध्येय धोरणं ठरवत असतात. त्यामुळे S C, S T, O B सींचा किंवा मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न उपस्थित झाला की हे राजकीय पक्ष एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करतात. जशी गाढवं जी असतात ती एकमेकांना दुगाण्या झाडतात, एकमेकांच्या ढुंगणावर लाथा मारतात. अशा लाथा मारण्यातून प्रश्न सुटत नाही, उलट तो प्रश्न वाढतो आणि या राजकीय पक्षांना तो प्रश्न वाढवायचा आहे, आपसात भांडणं लावायची आहेत आणि म्हणून हे राजकीय पक्षांचे जे गाढव आहेत हे एकमेकांच्या ढुंगणावर दुगाण्या झाडतात आणि प्रश्न मात्र सोडवत नाहीत. आता मराठा आरक्षणाचाही प्रश्न अगदी सोपा आहे. गेल्या वर्षी ई डब्ल्यू एसचं आरक्षण दहा टक्के केंद्र सरकारने मंजूर केलं. ई डब्ल्यू एसचं आरक्षण हे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य म्हणजे ब्राह्मण, जाट, पटेल, मराठा, राजपूत, ठाकूर या ज्या काही क्षत्रिय जाती आहेत, रेड्डी वगैरे, या क्षत्रिय, वैश्य आणि ब्राह्मण जातींसाठी ज्यांना अजून कुठल्याही आरक्षणाचा लाभ झालेला नाही अशा उच्च जातींसाठी हे दहा टक्के ई डब्ल्यू एसचं आरक्षण दिलं आहे केंद्र सरकारने. महाराष्ट्र सरकारला फक्त एवढंच करायचं आहे की केंद्र सरकारने दिलेलं हे ई डब्ल्यू एसचं जे आरक्षण आहे हे दहा टक्क्यावरून वीस टक्के, तीस टक्के वाढवायचं आणि त्याच्यापैकी पंधरा टक्के, वीस टक्के मराठा समाजाला ते आरक्षण देऊन टाकायचं. ई डब्ल्यू एसमधून मराठा समाजाला पंधरा टक्के, वीस टक्के आरक्षण दिल्यानंतर कोणाचाही आक्षेप राहण्याचा प्रश्नच येत नाही.
परंतु अशा पद्धतीने प्रश्न सोडवायचा नाही. महाराष्ट्र शासनाने जर एक ठराव जर मांडला, एक विधेयक जर मांडला आणि तो जर कायदा केला तर मराठा समाजाला ई डब्ल्यू एसमधून दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के, पंचवीस टक्के आरक्षण आपण सहज देऊ शकतो. आणि ओबीसी विरुद्ध मराठा हे जे काही भांडण मागच्या भाजप सरकारने लावलेलं आहे त्या भांडणातून आपण सही सलामत बाहेर निघू शकतो. पण हे काम कोणत्याच सरकारला करायचं नाही, कारण ही जी सगळी सरकारं येतात आलटून पालटून, काँग्रेसची, राष्ट्रवादी काँग्रेसची, भाजपची, शिवसेनेची, या सगळ्या राजकीय पक्षांचे जे सल्लागार आहेत ते आर एस एस संघीय ब्राह्मण आहेत आणि त्यांच्या सल्ल्यानुसार हे सगळे राजकीय पक्ष काम करत असतात. त्यामुळे एस सी एस टी ओबीसींचे किंवा मराठ्यांचाही प्रश्न कधीच सोडवणार नाहीत, हे उलट भांडणं वाढवणार आहेत. आता परवा सुप्रीम कोर्टाने आणखी एक निकाल दिला. सुप्रीम कोर्टाच्या या निकालाप्रमाणे महाराष्ट्र सर महाराष्ट्र राज्यामध्ये काही जिल्हा परिषदांमधलं जे ओबीसींचं आरक्षण आहे ते कमी करावं लागणार आहे. का कमी करावं लागणार? कारण पन्नास टक्केच्या वर जर हे आरक्षण गेलं, स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं असेल किंवा प्रशासनामधलं असेल किंवा नोकऱ्यांमधलं असेल, पन्नास टक्केच्या वर आरक्षण गेलं की सुप्रीम कोर्टात कोणीतरी जातो, केस टाकतो आणि सुप्रीम कोर्ट आदेश देतं की पन्नास टक्केच्या वर आरक्षण गेलं आहे ना, मग ते कमी करा. ही वेळ का आली? याचं कारण असं की एस सी कॅटेगरी जी आहे, दलित कॅटेगरी, या दलित कॅटेगरीची जनगणना जातनिहाय दर दहा वर्षांनी होत असते आणि त्यांची नवीन टक्केवारी, नवीन आकडेवारी कागदावर येते अधिकृतपणे आणि ती कागदावर आली की त्याप्रमाणे आरक्षण द्यावं लागतं. त्याचप्रमाणे आदिवासींची जमातनिहाय जनगणना होते दर दहा वर्षांनी. दर दहा वर्षानंतर त्यांची ताजी आकडेवारी येते आणि ती आकडेवारी जर वाढलेली असली तर मग त्याप्रमाणे त्यांना आरक्षण वाढवावं लागतं. दलित आणि आदिवासींची लोकसंख्या जर वाढली तर त्यांचं आरक्षण आपोआप वाढतं, कारण त्यांची जातनिहाय जमातनिहाय जनगणना होत असते. त्यांचं आरक्षण वाढलं की पन्नास टक्केच्या वर जातं आणि पन्नास टक्केच्या वर गेलं की ते कमी करावं लागतं. मग ते कमी करायचं तर कोणाचं करायचं? तर ते ओबीसींचं कमी करायचं. ओबीसींचं का कमी करता येतं? कारण ओबीसींची जनगणना होत नाही. त्यामुळे ओबीसींना जे सत्तावीस टक्के जे आरक्षण मिळतं त्याला टक्केवारीचा कुठलाही आधार नाही, लोकसंख्येचा कुठलाही आधार नाही, कारण ओबीसींची जनगणना होतच नाही. त्यामुळे ते सहज कमी करता येतं. हे जे ओबीसींना मिळालेलं सत्तावीस टक्के आरक्षण आहे हे भीक म्हणून तुम्हाला मिळालेलं आहे, तो तुमचा अधिकार नाही आहे.
ओबीसींना किती आरक्षण, ओबीसींना आरक्षण द्यावं हा ओबीसींचा अधिकार आहे, ते मिळालं पाहिजे ओबीसींना, पण किती मिळालं पाहिजे हा ओबीसींचा अधिकार नाही. कारण तुमची टक्केवारीच नाही, तुमची लोकसंख्याच नाही, तुमची जनगणना होतच नाही. त्यामुळे ओबीसींना मिळालेलं सत्तावीस टक्के आरक्षण जे नोकऱ्यांमधलं असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती वगैरे, इथं जे तुम्हाला सत्तावीस टक्के आरक्षण मिळतं ते कमी करता येतं. कारण ओबीसींना किती आरक्षण द्यावं हे याचा अधिकार हा आरक्षण देणाऱ्याच्यावर अवलंबून असतो. कारण ती भीक आहे. भीक मागणाऱ्याला अधिकार नाही की मला सत्तावीस टक्केच पाहिजे, मला पन्नास टक्केच पाहिजे, मला एवढंच पाहिजे, मला तेवढंच पाहिजे, असा अधिकार भीक मागणाऱ्याला नसतो. जे काही मिळतं चतकोर शिळं पाकं जे काही मिळतं ते गुपचूप घ्यावं लागतं भिकाऱ्याला, आणि नाही दिलं मालकाने तर गुपचूप खाली मान घालून पुन्हा पुढच्या घरावर भीक मागायला जावं लागतं. तर त्यामुळे किती मिळावं हा अधिकार ओबीसींना नाही, कारण त्यांची जनगणना होत नाही, त्यांची लोकसंख्याच नाही. त्यामुळे त्यांचं आरक्षण कपात केलं तरी त्यांना त्यांचा काही प्रॉब्लेम होत नाही. मग हा प्रश्न कसा सोडवायचा? तर सोपं उत्तर आहे, ओबीसींची जनगणना झाली पाहिजे. ओबीसींची जर जनगणना झाली, त्यांची आकडेवारी टक्केवारी जर कागदावर आली तर अधिकृतपणे ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण, चाळीस टक्के आरक्षण, पन्नास टक्के आरक्षण मागण्याचा अधिकार मिळेल. तोपर्यंत ओबीसींना तो अधिकार नाही. ओबीसी तोपर्यंत भिकारी आहे, लक्षात घ्या. मग महाराष्ट्र शासनाला जर खरोखर ओबीसींबद्दल प्रेम असेल आणि ओबीसींचं आरक्षण टिकवायचं असेल तर महाराष्ट्र शासनाने अत्यंत सोपं काम केलं पाहिजे. सोपं काम कोणतं? विधानसभेमध्ये एक बिल आणायचं आणि त्याप्रमाणे केंद्र सरकार जर ओबीसींची जातनिहाय जनगणना जर करत नसेल तर महाराष्ट्र सरकार आपल्या शासकीय पातळीवर, राज्यस्तरीय पातळीवर ओबीसींची जनगणना करेल आणि त्याप्रमाणे कायदा मंजूर करून घ्यायचा आणि त्याप्रमाणे ओबीसींची जनगणना महाराष्ट्रात करून घ्यायची. आणि जर ओबीसींची लोकसंख्या बावन्न टक्के आली, पंचावन्न टक्के आली, साठ टक्के आली, जी काही आली असेल, तो अधिकृत आकडा, अधिकृत टक्केवारी जर तुमची आली तर ओबीसींचं आरक्षण कमी करण्याचा अधिकार कोणालाही राहणार नाही. इतकं सोपं उत्तर आहे, पण हे काम आम्हाला करायचंच नाही, लक्षात घ्या. फक्त एकमेकांवर दुकानं झाडायच्या, मग हे तर मग आधीच्या सरकारच्या काळात झालं, मग हे नंतरच्या सरकारने त्याचं गांभीर्याने का, का, काम बघितलंच नाही. हे जे काही एकमेकांवर दुकानं झाडण्याचं काम करतात हे याचं कारण आहे की हे जे सगळे राजकीय पक्ष आहेत हे ओबीसींचे नाहीत. महाराष्ट्रातले सगळे राजकीय पक्ष किंवा भारतातले मुख्यतः जे मुख्य राजकीय पक्ष आहेत हे सगळे एकतर जाट, पटेल, मराठा, ब्राह्मणांचे आहेत. त्याच्यामध्ये ओबीसींचे पक्ष नाहीत, दलितांचे नाहीत, आदिवासींचे नाहीत. आणि त्यामुळे हे वरच्या जातीचे पक्ष हे तुम्हाला कन्फ्यूज ठेवतात, गोंधळात ठेवतात आणि तुमच्या बाजूने कुठलाही प्रश्न सुटू देत नाहीत. उलट हे प्रश्न वाढवतात आणि तुमच्यात भांडणं लावतात. रोहिणी आयोगाचा सुद्धा हाच उद्देश आहे. जातनिहाय जनगणना केल्यानंतर जर रोहिणी आयोगाची अंमलबजावणी केली तर भांडण लागण्याचा प्रश्नच येणार नाही. पण जातनिहाय जनगणना न करता, ओबीसींची जनगणना न करता रोहिणी आयोगाचा आग्रह धरणे म्हणजे ओबीसींच्या जाती जातीमध्ये भांडणं लावणे. बलुतेदार विरुद्ध भटके विमुक्त, भटके विमुक्त विरुद्ध आलुतेदार जाती, तेली विरुद्ध माळी, कोळी विरुद्ध न्हावी, धोबी विरुद्ध कु अशी जी जाती जातीतली भांडणं वाढवायचं काम भारतामध्ये जे आलटून पालटून सत्तेवर येणारे जे राजकीय पक्ष आहेत, जे वरच्या जातीचे आहेत, ते जाणीवपूर्वक हे काम करता आहेत. आणि त्यामुळे S C S T O B सींच्या आरक्षणाच्या संदर्भात असे गंभीर प्रश्न वारंवार उपस्थित केले जात आहेत. म्हणून प्रामाणिक कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, प्रामाणिक कार्यकर्ते म्हणजे जे कार्यकर्ते भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे या पाच राजकीय पक्षांमध्ये जे ओबीसी काम करत नाहीत असे राजकीय काम करणारे ओबीसी नेते म्हणजे ते प्रामाणिक. बाकीचे हे सगळे या पाच पक्षांमध्ये काम करणारे ओबीसी नेते किंवा ओबीसी कार्यकर्ते हे वरच्या जातीचे एजंट आहेत, दलाल आहेत, त्यांचे गुलाम आहेत. त्यामुळे ते ओबीसींच्या प्रश्नांवर आपापल्या राजकीय पक्षामध्ये ते भांडू शकत नाहीत, भांडण्याचं दूरच बोलू पण शकत नाहीत. एवढे हे लाचार आणि गुलाम आहेत, दलाल आहेत. त्यामुळे मी प्रामाणिक ओबीसी कार्यकर्ता जेव्हा म्हणतो तेव्हा या पाच राजकीय पक्षांमधले काम करणाऱ्या ओबीसी नेत्यांच्या व्यतिरिक्त जे ओबीसी लोक प्रामाणिकपणे काम करतायत ते प्रामाणिक ओबीसी, त्यांना माझी विनंती आहे की ही सर्व परिस्थिती लक्षात घेऊन प्रामाणिक ओबीसी कार्यकर्त्यांनी सामाजिक आणि राजकीय आघाडीवर आता नव्या परिस्थितीमध्ये नव्या प्लॅनिंगप्रमाणे काम केलं पाहिजे आणि त्यासाठी एकत्र येऊन काहीतरी आढावा घेऊन निर्णय झाला पाहिजे आणि हे लवकर झालं पाहिजे, अन्यथा पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. कारण हे सगळं आरक्षण आता खतम होणार आहे आणि ओबीसींच्या पुढच्या पिढ्या या बर्बाद होणार आहेत. आणि जर पुढच्या पिढ्या वाचवायच्या असतील तर आता ताबडतोबीने प्रामाणिक राजकीय आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन निर्णय घेतला पाहिजे. धन्यवाद. जय ओबीसी.